नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी. तुम्ही इथे ही आमटी पाहू शकता, अगदी झणझणीत अशी ही कटाची आमटी बनली गेलेली आहे. अगदी छान तर्रीदार असा हा त्याच्यावरती कट आलेला आहे. तर आज आपण आठ ते दहा माणसांसाठी कटाची आमटी कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला मसाले भाजून घेणार आहोत आणि त्या मसाल्यामध्ये काय लागणार आहे ते आता आपण पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी एक तीन चमचे धने घेतलेत, त्या चमच्याने दोन चमचे पांढरे तीळ घेतलेत, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत, दोन लवंग आणि एक चमचा जिरे घेतला आहे. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतला आहे, दोन इंच आलं घेतलं आहे. त्याचबरोबर अर्धी छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत, तसेच घेतले कोथिंबीर, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठा टोमॅटो उभा कट करून घेतला आहे. आता आपण हे मसाले भाजण्यासाठी गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण हे जे सुके मसाले आहेत ते संपूर्ण भाजून घेऊया. गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला एक दोन मिनटं हे मसाले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हे पांढरे तीळ असे तडतड उडत आहेत. इथपर्यंत आपल्याला असे खरपूस मसाले भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतर खरपूस मसाले इथे भाजले गेलेत. आता आपण हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर आपण बाकीचे मसाले भाजायसाठी घेऊया. तर हे आता भाजलेले मसाले एका प्लेटमध्ये काढल्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये मी सुक्या खोबऱ्याचे काप घातलेत, तेही आपल्याला हलकेसे तांबूस होईपर्यंत मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. छान असे मंद गॅसवर मसाले भाजले गेले की त्याची चव अजूनच छान लागते. तर दोन मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता तांबूस रंगावर इथे मी छान असं खोबरं भाजून घेतलंय. खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलंय. आता याच्यामध्ये घालायचं आहे सुरुवातीला कांदा. कांदा आपल्याला परतत राहून छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे आता पहा तुम्ही भाजला गेलेला आहे. छान असा तांबूस रंगावरती भाजल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो आणि टोमॅटो हे आपल्याला परतत राहून छान असा मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
जितके मसाले छान असे भाजले जातील तितकीच आमटीला चव खूप छान येते. आता याच्यामध्ये टोमॅटो भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये घालूया आपण लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर आलं आणि पुन्हा एकदा हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालूया हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर मी इथे देठासकट वापरलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित परतून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये जे सुके मसाले भाजून घेतले होते ते सर्व सुके मसाले आता आपण या पॅनमध्ये घालून घेऊया. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून एक मिनिटभरासाठी छान असे परतून घेऊया, जेणेकरून तेलामध्ये सर्व मसाले व्यवस्थित असे एकजीव भाजले जातील. आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व मसाले व्यवस्थित असे भाजले गेले. आता आपण हे मसाले बाजूला काढून संपूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये हेच वाटण बनवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटानंतर सर्व मसाले व्यवस्थित गार झालेले आहेत. आता याच्यातील थोडा थोडा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला बारीक असं याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे थोडासा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लागलं तर पाणी घालून आपल्याला असा बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. आता हा वाटलेला मसाला एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने संपूर्ण मसाला आपण इथे वाटून घेऊया. तर इथे आपला सर्व मसाला वाटून तयार आहे. आता आपण कटाची आमटी बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवले. पातेलं छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल छान गरम झालं की घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर घालायचं आहे कढीपत्त्याची पाने. आता याच्यामध्ये घालायचं आहे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेत, त्या संपूर्ण पाकळ्या तेलामध्ये घालून एक मिनिटभरासाठी व्यवस्थित अशी परतून घेऊया. लसूण छान तांबूस रंगावरती भाजला गेल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा लाल तिखट. लाल तिखट असं तेलामध्ये टाकल्यामुळे आमटीला सुरेख असा कट येतो. आता लगेचच याच्यामध्ये घालायचं आहे वाटून घेतलेला मसाल्याचं जे वाटण होतं ते संपूर्ण वाटण ह्या तेलामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर एक मिनिटभर मसाला परतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. आता संपूर्ण मसाले आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
त्याचबरोबर इथे मी एक चमचा गरम मसाला घातला आहे. गरम मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले मिक्स करून आता याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी कडेने छान असं ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता आपण कटाची आमटी बनवण्यासाठी जी येळवणी काढून ठेवली होती ती संपूर्ण आपण आता ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला जितपत ही कटाची आमटी वाढवायची आहे तितपत याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथे आठ ते दहा माणसांना पुरेल या प्रमाणात ही कटाची आमटी दाखवलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख ही आमटी दिसत आहे. चवीला तर अप्रतिम लागते. आता सर्व व्यव आमटी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता छान अशी ह्या आमटीला उकळी येऊ द्यायची आहे. पण उकळी आणण्यापूर्वी असे मध्ये मध्ये आपल्याला ही आमटी हलवत राहायची आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो खालील तळाला चिकटू नये. त्याच्यासाठी इथे आपल्याला आमटी सतत अशी मध्ये मध्ये हलवत राहायची आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. सुहास तर अगदी घरभर दळवळतोय, इतकी ही आमटी अप्रतिम लागते. अगदी आमटीला उकळी आल्यानंतर पाच मिनटं छान खळखळून ही कटाची आमटी उकळून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यावरती घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी झणझणीत आणि तर्रीदार अशी कटाची आमटी इथे आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघता येतील. तुम्हाला ही कटाची आमटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.